तो तळ्याकाठी तिची वाट पाहत असतो आणि विचार करतो, ती आलीच नाही तर? आपण एकटेच आहोत हे त्याला जाणवतं. तो आजूबाजूला बघतो, त्याच्या लक्षात येतं की अनेक माणसं अशीच एकटी आहेत. त्यांच्याशी तो बोलतो, गप्पा मारतो आणि या जगात आपण एकटेच एकटे नाही हे त्याला जाणवतं. माणूस आपल्यासवे कोणी समदुःखी आहे या भावनेनेही सुखावतो. तो पुन्हा त्याच्या जागी जाऊन बसतो. एकटेपण प्रत्येक मनुष्य अनुभवतो, पण कधी ना कधी कोणाशी ना कोणाशी नकळत नाती जोडली जातात आणि एकटेपण निघून जातं. काही नाती तेवढ्याच काळापुरती असतात, तर काही नाती कायमस्वरूपी टिकतात. बघा ना, तळ्याकाठी उगवलेलं झाड एकटंच असतं. तिथून जाणारा वाटसरूही एकटाच असतो, पण तो विश्रांतीसाठी त्या झाडाखाली बसतो. झाडाचं एकटेपण निघून जातं. त्या वाटसरूला त्याच झाडावर बसून गाणाऱ्या पक्ष्याची सोबत लाभते आणि वाटसरूचं एकटेपणही दूर होतं. दूर अस्ताला जाणारा सूर्य एकटाच असतो. आपल्या सर्वांना तो प्रकाश देतो आणि या सृष्टीत तो प्रकाश पुरून उरतो. तो अस्ताला जाऊ लागतो. त्या झाडावरचा पक्षी घरट्याकडे निघतो. वाटेत त्याला दुसऱ्या पक्षाची सोबत लाभते. पक्षाचा एकटेपणा निघून जातो. सूर्यास्ताच्या प्रकाशाशी पक्ष्यांचं नातं जुळतं, सूर्याचंही एकटेपण विरतं. घरटं पक्ष्यांची वाट पाहत असतं. पक्षी घरट्यात विसावतात. घरट्याला पूर्णत्व प्राप्त होतं. घरट्याचं एकटेपणही निघून जातं. हळूहळू तिन्ही सांज होऊ लागते. इतका वेळ तिथेच विचार करत त्या प्रकाशाकडे, त्या घरट्याकडे तो पाहत असतो. एकटक आभाळाकडे नजर लावून बसलेला असतो. आभाळाच्या बदलणाऱ्या छटा पाहतो. त्या छटा त्याला खूप छळतात, क्षणोक्षणी बदलतात तिच्याच मूड सारख्या. त्याला तिची आठवण होते, तिची सोबत आठवते, तिचं जवळ असणं आठवतं, तिचं त्याच्यात हरवून जाणं आठवतं. तिच्यात हरवून गेलेला तो एकदम भानावर येतो. तो सहज बाजूला पाहतो, कोणीच नसतं. पुन्हा आभाळाकडे पाहतो. आभाळ त्याचे रंग गडद करू लागतं. यालाही गदगदून येतं, भरून येतं. मी भेटायला येईन असं म्हणूनही ती आलेली नसते. त्यांच्यात मतभेद झालेले असतात, पण ते सुटतील याची त्याला खात्री असते. मग प्रॉब्लेम सुटतील याची खात्री आहे तर तीही येऊन भेटेल याची खात्री असायला हवी, असा विचार करून तो पुन्हा अवसान आणायचा प्रयत्न करतो. मात्र अवसान गळून पडतं. पुन्हा आपण एकटेच असं म्हणत तो त्या घरट्याकडे पाहू लागतो. घरट्यात दोन पक्षी एकमेकांच्या कुशीत विसावलेले असतात. तो पुन्हा तळ्याकडे पाहतो. डोळे भरून येतात. तळ्याकडे बघताना डिस्टर्बन्स येतो. त्याला वाटतं अश्रूंमुळे आपल्याला नीट दिसत नाहीये. तो डोळे पुसतो, बघतो, डिस्टर्बन्स अश्रूंमुळे नसतो. समोर एक हात आलेला असतो. तो वर पाहतो, ती असते. तो पाहत राहतो. तिचा हात हातात घेत उभा राहतो. तिच्याकडे पाहतो. त्याचा प्रेमावरचा विश्वास टिकून राहतो. आपण एकटे नाही, सवे कोणीतरी आहे ही भावना सुखावून जाते. प्रत्येक टप्प्यात सोबत गवसते. या विश्वात प्रत्येक गोष्टीला सोबत लाभते. ते पाहण्याची दृष्टी हवी नि विश्वास हवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. Positive Tea with Varun Bhagwat.